Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्हा रुग्णालयात एकोणतीस डिसेंबरला मूळची उत्तर प्रदेशची पण सध्या सटाणा इथं राहणारी सुमन खान या महिलेला प्रसूती होऊन मुलगा झाला. सिझेरियन झाल्यानं दोघांवरही उपचार सुरू होते. या दरम्यान संबंधित महिलेशी ओळख झाली होती. काल चार जानेवारीला सकाळी डिस्चार्ज मिळाला, मात्र रुग्णवाहिकेसाठी थांबले असता या महिलेनं बाळाला खाली पतीकडे घेऊन जाते असं सांगत बाळ घेऊन गेली. दरम्यान पती आल्यावर बाळ कुठं आहे विचारताच त्या महिलेनं बाळ चोरून नेल्याचं उघडकीस आल्यानंतर जिल्हा रुग्णालयात एकच खळबळ उडाली. ही घटना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी रुग्णालयात दाखल झाले होते. रुग्णालयात नवजात बालक चोरणारी महिलांची टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला. जिल्हा रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यात लाल कुर्ता पायजमा घातलेली स्कार्फ बांधलेली महिला मागच्या गेटनं बाळाला घेऊन जात असल्याचं दिसून आलं. पोलीस पथकानं बाळ चोरणाऱ्या महिलेचा सर्व ठिकाणी कसून शोध घेतला. दरम्यान नाशिक पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे दुपारी चोरीला गेलेलं बाळ अवघ्या काही तासातच पुन्हा आईच्या कुशीत आलं. स्वतःला बाळ होत नसल्यानं सपना मराठे या महिलेनं बाळ चोरल्याची तसेच बाळ चोरण्याआधी या महिलेनं जिल्हा रुग्णालयात रेकी केल्याची माहिती उघड झाली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.